मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मोहा या शाळेचा परळी तालुक्यामधून प्रथम क्रमांक आलेला आहे. तर या प्रथम क्रमांकाचं बक्षीससुद्धा या शाळेला मिळालेलं आहे. सध्या आपण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मोहाची परसबाग बघण्यासाठी जाणार आहोत. अतिशय सुंदर अशी परसबाग या ठिकाणच्या शिक्षक व मुख्याध्यापक यांच्या सहकार्यातून व विद्यार्थी यांच्या सहकार्याने तयार झालेली आहे. चला तर मग आपण परसबाग पाहण्यासाठी जाऊयात. परळी तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या परसबाग अतिशय कमी दिसून येतील. ही आमची जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मोहाची किलबिल परसबाग, ही परसबाग इथल्या शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी निर्माण केलेली आहे. अतिशय नयनरम्य असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं या ठिकाणी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी लावलेली आहेत. चला तर मग आपण परसबागेमध्ये जाऊया. या परसबागेमध्ये तुम्हाला विद्यार्थी दिसतील. आत्ताच ताज्या ताज्या अशा शेवग्याच्या शेंगा तोडण्याचं काम चालू आहे. वाघमारे सर, राजेश वाघमारे सर व विकास पाळवदे सर हे दोघंही शेवग्याला लागलेला माल काढत आहेत. बघा, तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर खूप अशा शेंगा या शेवग्याला लागलेल्या आहेत. या परसबागेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये आंबा आहे, जवळपास 6 नारळाचे असे मोठमोठे झाडं आहेत. त्याचबरोबर आवळा आहे, चिकू आहे, मोसंबी आहे, जांभळ आहे, त्याच्यानंतर लिंबू आहे, कढीपत्ता, पेरू, असंख्य प्रकारचे झाडं. आणि त्याचबरोबर आज तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी ही मेथीची भाजी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी लावलेली आहे. मेथीबरोबर फक्त मेथीच नाही तर या ठिकाणी कोथिंबीर आहे. कोथिंबीर अतिशय छान अशी कोथिंबीर तुम्हाला पाहायला मिळते.
त्याचबरोबर टोमॅटो आहेत, वांगे आहेत. या ठिकाणी आमचे विद्यार्थी वांगे तोडताना तुम्हाला दिसतील. चला आपण विद्यार्थी वांगे कसे तोडतायत ते पाहूयात. त्याचबरोबर पालकसुद्धा आहे. पहा, पालक खूप छान पद्धतीने आलेला आहे. चला आपण विद्यार्थी वांग तोडत असताना पाहूयात. हे पहा, इयत्ता तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी वांगे तोडत आहेत. चला काढा रे, हळूहळू काढा, काटे टोचतील बघा त्याचे. हा काढा काढा, एक एकाने मग टाका त्या याच्यामध्ये, प्लेटीमध्ये तोडलेले वांगे टाका. अरे वा, छान छान असे ताजे ताजे वांगे पहा. खूप सारे वांगे विद्यार्थ्यांनी जवळपास अर्ध्या किलोपेक्षा पाऊण किलोच्या जवळपास असतील हे वांगे. पूर्ण प्लेट भरून गेलेली आहे वांग्यानी. हे आमच्या विद्यार्थ्यांनी वांगे तोडलेले आहेत. खूप छान. ठीक आहे, चला आणखीन बघा निघतेत का. ठेवा ती प्लेट खाली. आणखीन बघा निघतेत का, दिसतायत का? दिसले तर आणखीन टाका. हा, अशा प्रकारे वांगे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी टोमॅटो, खूप सारा प्लॉट होता टोमॅटोचा, परंतु तो प्लॉट संपलेला आहे. मागच्या वर्षी आमच्या शाळेनं जिल्हास्तराचं बक्षीस मिळवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे खूप असं मोठं कडीपत्त्याचं झाड आहे. एकच नाही तर असे 3 झाडं आहेत. कडीपत्ता आहे. जर कोणते मान्यवर जर या ठिकाणी आले तर आम्ही याच ठिकाणचे गुलाबाचे फुलं तोडून त्या मान्यवरांचं, शाळेमध्ये आलेल्या पाहुण्यांचं आम्ही स्वागत करतो. फक्त एकच गुलाब नाही तर जवळपास 4 ते 5 गुलाबाचे झाडं छान पद्धतीने या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप सारा या गुलाबांना खूप सारे फुलं येतात. हे पेरू आहे, हा पेरू आहे, त्याचबरोबर इकडं पण पेरू आहे, सीताफळ आहे. अतिशय सुंदर अशी विद्यार्थ्यांनी ही परसबाग तयार केलेली आहे. लिंबुनी हा या ठिकाणी कांदा लावला आहे. सध्या पाणी कमी पडलेलं आहे, आता आम्ही आज पाणी या कांद्याला देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी लिंबुनी आहे. हा ठेव ठेव, प्लेटीत ठेव. आणि जवळपास या परसबागेमध्ये जवळपास 35 ते 40 वेगवेगळ्या प्रकारचे झाडं तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी कद्दू लावलेला आहे, हे पहा कद्दूचा वेल आहे. त्याचबरोबर कद्दूच नाही तर कारल्याचा वेल लावला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला लावलेला आहे. कारले, कद्दू, या ठिकाणी सुद्धा कद्दूचा वेल आला. ही मोसंबी आहे. आता विद्यार्थी जात आहेत. हे सर्व साहित्य आम्ही याच्यामध्ये या साहित्याचा वापर आम्ही पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांसाठी ताजा ताजा पोषण आहार मिळावा यासाठी. थांब रे आदर्श, वांग तोडलं का रे तिथलं? अरे वा, वाघमारे सरनी जवळपास 1 ते 1.5 किलो शेवग्याच्या शेंगा काढलेल्या आहेत बघा, अतिशय ताज्या ताज्या आणि आत्ताच तोडलेल्या या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि याचा वापर आम्ही पोषण आहारामध्ये करणार आहोत. या परसबागेमध्ये हे पहा, हे
आकडा इथंच राहू द्या, कुणाचा आहे तो?
मिरच्यांची रोपं आहेत. आता सध्या मिरच्या तोडून आम्ही पोषण आहारामध्ये टाकलेल्या आहेत.
आपलाच आकडा आहे, राहू द्या.
आणि तुम्ही हा गुलाब पाहू शकतात, या गुलाबाला कशा प्रकारची फुलं आलेली आहेत. अतिशय सुंदर अशी परसबाग या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून निर्माण केलेली आहे.
काहीच नाही, पळत सुटायचं दोघांना.
शक्यतो अतिशय कमी शाळांमध्ये अशी परसबाग तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी ॲलोवेरा आपण कोरफड म्हणतो, ती कोरफडसुद्धा लावलेली आहे.
बकेटा घेतल्या का सगळ्या?
सर, वर शेंगा खूप राहिलेल्या आहेत. त्या बाजूला हे बघा, हे शेवगा आहे. आणि ही परसबाग, या परसबागेला निर्माण करून जवळपास 3 वर्ष झालेले आहेत. दरवर्षी वेगवेगळे पिकं या परसबागेमध्ये घेतो. अतिशय सुंदर अशी परसबाग तुम्हाला पाहायला मिळेल. वाघमारे सर काय म्हणतात परसबागेविषयी?
खूपच छान परसबाग झालेली आहे आपली, असंख्य झाडांनी भरून, सावली, पक्षी येतात भरपूर इथे. आणि
पक्ष्यांचा तर किलबिलाट विद्यार्थ्यांना ऐकायला मिळतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात. फक्त चिमणी, कावळा हेच नाही, तर जसं की हरियाल, पोपट असे वेगवेगळ्या सुंदर प्रकारचे पक्षी या आमच्या परसबागेमध्ये येतात. विकास सर काय म्हणतात?
अतिशय छान. तुमच्या माननीय मुख्याध्यापक आमच्या शाळेचे Rahulji Potbhare सर यांच्या संकल्पनेतून तपसे सर असतील, वाघमारे सर असतील, मॅडम असतील, सर्वांच्या सहकार्यातून अतिशय छान पद्धतीनं ही आपली परसबाग नटवलेली आहे. आणि विशेष म्हणजे या परसबागेमध्ये अतिशय कमी जागेमध्ये या नारळाचं झाड असेल, वडाचं झाड असेल किंवा फुलांची झाडं असतील की कढीपत्ता असेल, जे काही लागणार आहे किंवा पोषण आहारासाठी जो काही आपल्याला फळं लागणार आहेत, तर या फळांची याच ठिकाणी उत्पादन घेतलं जातं आणि त्या माध्यमातून आपल्या शाळेच्या या पोषण आहारामध्ये त्याचा वापर केला जातो. अतिशय खूप आणि छान. मी तर तात्पुरत्या स्वरूपात या प्रशिक्षणार्थी म्हणून आलो, पण मला सरांचं इतकं काम आणि इतकी आवड बघून इतका आनंद वाटला की अतिशय मला सुद्धा या कामामध्ये झुकून द्यावं असं मला सुद्धा वाटायला लागलं.
विकास सर आत्ताच लागलेले आहेत. जवळपास आज 5.5 महिने झालं आमचे पाळवदे सर या ठिकाणी या शाळेमध्ये जॉईन झालेले आहेत. बघा, हे नारळ जवळपास आभाळाला गवसणी घालत आहे. काही दिवसामध्ये याच्या मुला या नारळाला वेगवेगळे छान असे नारळ लागतील आणि आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांची स्पर्धा लावून जे कोणी विद्यार्थी प्रश्नाचे उत्तरं देतील किंवा शाळेमध्ये प्रथम क्रमांक येईल, वर्गामध्ये पहिला नंबर येईल, अशा विद्यार्थ्यांना आम्ही नारळ पाणीसुद्धा या शाळेमधून दिलं जाणार आहे, त्यांना पाजणार आहोत. अतिशय सुंदर आणि कमी शाळेमध्ये अशी परसबाग तुम्हाला पाहायला मिळेल. नक्की तुम्ही सुद्धा कधी आलात तर आमच्या परसबागेला नक्की भेट द्या. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.